आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. तर आप आजच्या अभ्यासामध्ये परत मी तुम्हाला गुडघ्या संबंधित अभ्यास देतो आहे. गुडघ्याचे अनेक वेगवेगळे अभ्यास आहेत, जेणेकरून आपल्याला गुडघेदुखीचा होणारा जो त्रास आहे हा त्रास कमी होण्यासाठीच वेगवेगळे अभ्यास आहे. तर कसा अभ्यास आहे हा, तर चला बरं आपण पाहूया गुडघ्याचा अभ्यास कसा करायचा ते. बघा, गुडघ्यामध्ये असणारा जो त्रास आहे हा त्रास आपला कमी झाला पाहिजे. जसं की गुडघ्यामध्ये बऱ्याच वेळेस आपण डॉक्टरला दाखवतो गुडघे, डॉक्टर म्हणतात या गुडघ्यामध्ये आता गादी सरकलेले आहे, नस दबलेले आहे, झीज झालेले आहे, पाणी झालेलं आहे. आता डॉक्टर साहेबांनी जे सांगितलेले हे सर्व गोष्टी खरे आहेत. त्यांनी गुडघ्याचा फोटो काढतात, सगळ्या गोष्टी करतात, त्यांना फोटोमध्ये समजतं हे सगळे गुडघ्यामध्ये झालेले प्रॉब्लेम त्यांना समजतात. मग ह्याच्यावर उपाय काय की बऱ्याच वेळेस आपण औषध घेतो, सगळ्या सगळ्या गोष्टी करतो, पण गुडघे आपले थांबत नाहीत. मग याविषयी आता काय करावं लागेल बरं? बरं आता मी छोटेसे अभ्यास आहे ते मला सांगतोय. हा जर अभ्यास केला हे असणारे सगळे प्रॉब्लेम, पाणी होणं, गुडघ्यामध्ये गॅप येणं, नस दबणं, गादी फाटणं, हे जे काय सगळे प्रॉब्लेम आहे हे प्रॉब्लेम मग कसे दूर करता येतील बरं? बरं गुडघे राहण्यासाठी आपण थोडीशी काळजी पण घेणं गरजेचं आहे. बघा आता हे गुडघेचा अभ्यास कसा करायचा ते, गुडघ्यामध्ये तुम्हाला असं थोडासा पायामध्ये अंतर घ्यायचा आहे. अंतर घेतल्याच्या नंतर दोन्ही गुडघेवरती हात ठेवायचा. पहिले गुडघे असे जोडायचे आणि वन बाय वन गोल फिरवायचे असे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता हेच उलट करायचं. एक, आता मागून पुढे घ्यायचे, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तर हा अभ्यास करत असताना आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी अभ्यास करायचा. नाही सकाळी झाला तर दुपारी करा. अभ्यास करण्यासाठी कुठलंही बंधन नाही, ना काळाचं बंधन आहे ना वेळेचं बंधन आहे. तर जरूर तुम्ही हा अभ्यास करत करत चला. वर्षानुवर्ष आपण गोळ्या घेत राहतो, वर्ष, दोन वर्षे, तीन वर्षे, दहा वर्षे असे आपण सतत गोळ्या घेत राहतो.
तर आपली सुद्धा जबाबदारी आहे, आपले गुडघे चांगले राहिले पाहिजे, आपल्याला चांगलं चालता आलं पाहिजे, मग गुडघ्याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. तर जरूर तुम्ही हे अभ्यास करायला सुरुवात करा आणि जरूर तुम्हाला गुडघ्या संबंधित असणारा आजार नक्कीच दूर होणार आहे. तर आज आपण येथेच थांबूया. आपल्या सर्वांना परत शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओ.